राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मा. गट विकास अधिकारी पंचायत समिती मेहकर यांना निवेदन. प्रतिनिधी भिकाजी दाभाडे. मेहकर. सर्व क्षेत्रातील ग्रामीण भागातील शोषित पीडित लोककलावंतच्या मागण्या मंजूर करण्यात याव्या यासाठी ऑक्टोबर सत्तावीस रोजी पंचायत समिती मेहकर समोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. ग्रामीण भागातील शोषित, पीडित, उपेक्षित लोककलावंत, कवी, गायक, साहित्यिक, वादक, अभिनेता, नाटकार, निर्माता, दिग्दर्शक, कॅमेरामॅन, तमाशा कलावंत, वाघे मुरळी, गोंधळी, बहुरूपी, शास्त्रीय सुगम संगीत, संगीत विशारद, ऑर्केस्ट्रा कलाकार, लावणी डान्सर, कथक नृत्यांगना, हरिभक्त पारायण, कीर्तनकार, वारकरी, भजनी मंडळी, कलावंत गायक, ब्रास बँड वादक, बँजो पार्टी, संबळ सनई वादक, वासुदेव, पांगुळ, नंदी बैलवाले, शाहीर पोवाडे, भारूड, तृतीयपंथी इत्यादी सर्वच प्रकारचे कलावंतांना न्याय मिळवून देण्यासाठी पंचायत समिती समोर आमरण उपोषण बसणार आहे. यावेळी निवेदन देतेवेळी श्री दुर्गादास काटे, पांडुरंग सपकाळ, श्री सतीश बोरकर, शिवाजी काटे, संजय गवी, मिलिंद आंबोरे, सुनील दादा गाडेकर आदींच्या सह्या आहेत.
नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम लोककलावंतांना मी आवाहन करतो की राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य या राज्यव्यापी संघर्ष समितीने लोककलावंतांच्या न्याय हक्कासाठी एक लढा उभारलेला आहे आणि ज्या लोककलावंतांना वेगवेगळ्या प्रकारच्या शासनाच्या लाभ घेत असताना ज्या समस्यांना तोंड द्यावे लागते त्या समस्याला घेऊनच पंचायत समिती मेहकर या ठिकाणी सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस वेळ अकरा वाजता त्या ठिकाणी मी राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष बेमुदत आमरण उपोषण करीत आहे. त्याच अनुषंगाने या संघर्ष समितीचा तिढा आपल्या खांद्यावर घेऊन महाराष्ट्रातील लोककलावंतांना न्याय हक्काची बाजू मांडण्यासाठी संघर्ष समितीचे उपाध्यक्ष दुर्गादासजी काटे, त्याचप्रमाणे सचिव सतीशजी बोरकर, डुकरे साहेब, त्याचप्रमाणे शिंदे आणि शिवाजी दादा काटे हे या संघर्ष समितीचा सोबत अहोरात्र झटत आहेत. त्याच अनुषंगाने आम्ही उपोषणाबाबत जे निवेदन आहे ते निवेदन पोलीस स्टेशन मेहकर या ठिकाणी दिले. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा या ठिकाणी दिले. त्याच्यानंतर जिल्हा परिषद कार्यालय बुलढाणा या ठिकाणी दिले आणि पंचायत समिती मेहकर या ठिकाणी पण दिले. त्याच अनुषंगाने या उपोषणाच्या ज्या मागण्या आहेत निवेदनामध्ये, त्यातील सर्वप्रथम पहिली जी मागणी आहे ती लोककलावंतांचे जीवनमान उंचवण्यासाठी लोककलावंत आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात यावी. त्याचप्रमाणे शासनाचे दरबारी ग्रामीण भागातील तळागाळातील उपेक्षित लोककलावंतांची नोंद व्हावी व त्यांना ओळखपत्र देण्यात यावे. तसेच ज्येष्ठ कलावंतांना वाढत्या महागाईनुसार मिळणारे पाच हजार रुपये मानधन हे अतिशय अल्प आहे, तरी ते वाढवून कमीत कमी पंधरा हजार रुपये करण्यात यावे. त्याचप्रमाणे वृद्ध कलावंतांचे मानधन मंजूर करताना प्रत्येक कलावंतांची प्रत्यक्ष त्यांचे कलेची चाचणी घेण्यात यावी. तसेच वृद्ध कलावंतांना मानधन मंजूर करताना प्रत्येकी जिल्ह्याला शंभर अर्ज मंजुरीचा कोटा दिलेला आहे, त्याऐवजी त्या ठिकाणी दोन हजार अर्ज मंजुरीचा जिल्ह्याला मंजुरी देण्यात यावी. त्याचप्रमाणे जर लोककलावंत हे वेगवेगळ्या ठिकाणी आपली सेवा सादर करत असतात, वेगवेगळ्या ठिकाणी जनजागृतीची मोहीम राबवत असतात आणि त्या मोहिमेमुळे शासनाला खूप मोठे जे लोक जे समाज समाजाची जी उंची आहे, समाजाची जनजागृती आहे ती करण्यास मदत होते. त्या अनुषंगाने लोककलावंत हे विविध ठिकाणी कार्यक्रम सादर करत असताना, कला सादर करत असताना ते त्या ठिकाणी मृत्यू पावतात. अशा लोककलावंतांना म्हणजे सर्वच लोककलावंतांना दहा लाख रुपये जीवन विमा लागू करण्यात यावा. तसेच वृद्ध कलावंतांना मानधन योजनेचा लाभ घेण्यासाठी जी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची वेबसाईट आहे ती बारामाही चालू ठेवण्यात येईल यावी. असे एकूण तीस मागण्या घेऊन बेमुदत आमरण उपोषण आम्ही मी स्वतः संस्थापक अध्यक्ष संदीप कुमार बोरकर करीत आहे. तरी या मागण्या सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेब मंजूर करणार नाहीत आणि जोपर्यंत आमरण उपोषणाला उपोषणस्थळी भेट देणार नाही तोपर्यंत या आमरण उपोषणापासून मी परावृत्त होणार नाही. या अनुषंगाने मी या ठिकाणी तुम्हाला जाहीर आवाहन करीत आहे. राष्ट्रीय लोककलावंत संघर्ष समितीचा राष्ट्रीय लोककलावंत संघर्ष समितीचा
विजय असो. विजय असो.
कलावंत जागा हो,
संघर्षाचा धागा हो.
कलावंत जागा हो, या ठिकाणी आमची ही मागणी आहे आणि ट्वेंटी फोर न्यूज लाईव्ह या माध्यमातून ही मागणी आणि ही आमची जी काही धडपड आहे आणि लोक कलावंतांच्या न्याय हक्कासाठी जी बाजू आहे ती या ठिकाणी प्रतिनिधीच्या माध्यमातून तुमच्या जनतेसमोर मी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर चॅनलचा आभारी आहे.
संघर्षाचा धागा हो.
धन्यवाद.